Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अभूतपूर्व आणि अविश्वसनीय. पहा विट्यातील महामेळाव्यात नेमकं काय झालं. देशभरातील गलाई बांधवांबाबत काय म्हणाले नॅशनल गोल्ड असोसिएशन. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा येथे देशभरातील गलाई बांधवांचा महामेळावा नुकताच संपन्न झाला. याला देशभरातील अनेक गलाई बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारो गलाई व्यावसायिक या ठिकाणी मेळाव्याला हजर होते. अनेक मंत्री, खासदार, आमदार यांनी व्यावसायिकांच्या मेळाव्याला हजेरी लावली. त्यामुळे हा मेळावा यशस्वी झाला. या मेळाव्यातील एकत्रीकरणामुळे अनेकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. गोल्ड सिल्वर असोसिएशन या संघटनेच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र संघटना विरहित अनेक गलाई व्यावसायिक या मेळाव्यात सहभागी झाले होते. याबद्दल National Gold Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय समन्वयक सतीश साळुंखे, अध्यक्ष गणपतराव पुदाले, प्रकाश पाटील यांच्यासह संयोजकांनी त्यांचे विटा येथे पत्रकार परिषद घेऊन विशेष आभार मानले. तसेच या महामेळाव्यात नेमकं काय काय करण्यात आलं याची सविस्तर माहिती त्यांनी दिली. बघूयात यावेळी काय म्हटलंय मान्यवरांनी.
सगळीकडे चर्चेचा विषय होऊन जातो आणि मागच्या 5-6 दिवसात आम्ही तेच सारखं जिथे जिथं जातो लोक तेच म्हणतात. गावात गेलो, लग्नात गेलो किंवा रस्त्यावर चालताना सुद्धा लोक म्हणतात, अहो तुम्ही फार मोठं काम केलं आहे, हे अगोदर करायला पाहिजे होतं. अगोदर म्हणजे 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी. पण जेव्हा दादांनी ह्या उद्देशाने हे जे सगळं समावेश केलं होतं लोकांना एकत्रित करून, आमचं जे मागच्या एक 10 वर्षात लोकांना एकत्रित करण्याचा जो टाईम आम्ही जो घालवला होता तो आता कुठंतरी आम्ही तो थांबवलेला आहे. कुठंतरी आम्हाला त्याच्यातनं पुढं जायची एक पायरी भेटलेली आहे. आणि सर्वजण जे आमच्या कार्यक्रमाला जे मान्यवर आले होते त्यांनी एकच आपल्या सर्वांना सांगून गेले की तुम्ही संघटना जेव्हा उभं करता तेव्हा तिथं बेस स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग पाहिजे आणि तुमचे मुद्दे क्लिअर पाहिजे. मुद्दे क्लिअर नसल्यानं आमच्या बरेच लोकांची अवस्था विस्कळीत झालेली आहे. आणि मला तर वाटतंय हा एक फर्स्ट स्टेपिंग स्टोन आहे आणि ह्याच्यातून आपल्याला खूप पुढं एक मार्ग शोधायचा आहे. आणि मला वाटतंय आम्ही पुढच्या वर्षी इथेच विट्यातच 6300 ह्या वर्षी जर आले असतील तर पुढच्या वर्षी 10 ते 12 हजार लोक तरी एकत्रित आणायचा प्रयत्न करू. आणि आपण सर्वांनी आम्हाला खूप खूप साथ दिली. सगळीकडे तुमचा प्रचार मोठा झाला. आमच्या अपेक्षापेक्षा तुम्ही पूर्ण मला वाटतं डिस्ट्रिक्टच नव्हे, ऑल ओव्हर आता स्टेटमध्ये ही चर्चा झाली, आता ऑल ओव्हर इंडिया चाललेली आहे. Because ज्या ज्या लोकांनी आमचे रिस्पॉन्सेस घेतलेले आहेत. त्यांना वाटायला लागलं की आम्ही काहीतरी करू शकतो. आज आम्ही एक पॉवर फोर्स झालेलो आहे ह्या भागात, आपल्या ह्या राज्यात, की विट्यासारख्या छोट्या गावात जे एक्झिबिशनवाल्याला ॲड्रेससुद्धा माहीत नव्हता, आज आपण एका ग्लोबल मॅपवर येऊ शकतो. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
शेठ साळुंके दादा यांच्या माध्यमातून ही नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन स्थापन करण्यात आलं. तर त्यांना आपण त्या उद्देशानं सर्व लोकांनी त्यावेळी आम्ही सर्वांनी मिळून ना की आपण दादा पुढं झालं पाहिजे, त्याशिवाय ही संघटना उभा राहणार नाही, अशा पद्धतीनं आपण त्यांना सांगून त्यांना पुढं केलं आणि दादानी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था आपण चालू केली. तर ही संस्था चालू होत असताना काय झालं की आपणाला ही 14-15 वर्ष संघटनेला एकत्र करायला गेले. हे विषय म्हणजे फार महत्त्वाचा का असा आहे की मला नेते मंडळींनी बऱ्याच वेळ विचारले आपली संघटना किती लोकांची आहे काय आहे, पण मी त्यांना सांगितलं तुमचा मतदारसंघ तुम्हाला एक वेळ गोळा करता येत नाही, एकत्र करायचं म्हटलं किती त्रास होतो तुम्हाला माहीत आहे. आम्ही तर सगळ्या भारतातले लोक गोळा करणार आहोत आणि ते आम्ही संघटित करणार आहोत आणि ते सगळ्या भारतात असल्यामुळं इथं येऊन संख्या दाखवणं त्या अवघड होतं आहे आम्हाला, पण आम्ही सक्सेस होऊ ह्यामध्ये की बाबा 8-10 वर्ष आम्हाला जातील, पण आम्ही बऱ्यापैकी लोकांना एकत्रीकरण करून आपल्या समस्या मांडू त्यांच्यासमोर. तर अशा पद्धतीनं आत्ता आबांनी सांगितलं त्याप्रमाणे दादांना आम्हाला जवळजवळ काहीतरी एक 14 वर्ष गेली यामध्ये लोक एकत्र आणण्यासाठी आणि मगच हा मेळावा घेण्यात आला. तर ज्यांनी झाड लावलं आणि ज्यांचा एक उद्देश होता की गलाई बांधवाचं कल्याण झालं पाहिजे, ह्या उद्देशानं हा प्लॅटफॉर्म स्थापन केला. आमचा कुठंतरी एक प्लॅटफॉर्म असल्याशिवाय आमचा कोण ऐकलं गेलं जाणार नाही, आपला नेता कोण ऐकला जाणार नाही, कोणीही पक्ष आपल्याशी पाठीशी उभा राहणार वैयक्तिकदृष्ट्या, म्हणून ही संघटना स्थापन झाली. त्या माध्यमातून आपण हा परवाचा घेतलेला 29-30चा कार्यक्रम, तर देशातले लोक जवळ 6,300 म्हणजे 6,000च्या पुढं लोक आपले आले आणि आपली समस्या त्यांच्या पुढं मांडली, म्हणजे आपली ताकद आपण थोडक्यात दाखवून दिली. आता आबांनी सांगितले त्याप्रमाणे ही संघटना आता पुढल्या वर्षी असू द्या आपण मोठ्या संख्येनं एक 10-12 हजार लोक उपस्थित राहतील आणि याचा फायदा घेतील. तर मेळाव्याचा मेनच उद्देश असा होता की आत्ता जे आपण व्यवसाय करतोय 100 वर्षापासून तिची बदललेली परिस्थिती वेगळी आहे. आज मोठ्या मोठ्या शोरूमवाल्यांनी त्यांच्या स्वतः गाळाच्या भट्ट्या आणल्या किंवा ते आता एक्सचेंज करून टाकतात कुठं मोठ्या ह्याच्यामध्ये. बारक्यांचं काय, ह्या बारक्यांच्यासाठी हा मेळावा बोलवला होता. मध्यम आणि बारके लोक आहेत त्यांच्यासाठी, जे 100-200 किलो पकवते त्याचा आम्हाला काय संबंध नाही फारसा. तर अशा पद्धतीने ह्या लोकांचं रक्षण हे आमचं मुख्य भूमिका आहे यामधली. त्यासाठी आम्ही ही लोकं बोलवली होती आणि आपण ते ठामपणे मांडले. पूर्वी आपण गलाई बांधव म्हणतो, तर आता मायक्रोमध्ये आपण बसलोय, बरोबर आहे का? तर मायक्रोमध्ये आपले गलाई बांधव हा शब्द कसा होता की कुठल्या पुढाऱ्यानं ऐकला ते गलाई बांधव म्हटलं की त्याला काय वाटलं, हे कशाच गलाई बांधव आहे, कुठला आहे, काय आहे, विषय काय त्याचा. तर मायक्रोमध्ये आपण बसतोय.
आज आपण त्यांच्यापुढे मांडण्या बऱ्याचशा मांडल्या, पोलीस केस संबंधित असतील त्याच्यामध्ये काय सुधारणा होईल किंवा आम्हाला कुठं हक्काचं कुठं एक पण काय फक्त गाळणी करणे, काम करणे, जेवणे आणि एवढंच बघणं त्यांना माहीत होतं. पण आज आपण कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर आलो. आता नवीन एक विषय आमचा असा झाला की परवाच्या कार्यक्रमाच्या अगोदरच थोडं आमचा विचार चालला होता की आमची गलाई बांधवांची जी मुलं आहेत, आता ज्यांचं शिक्षण कोण डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, पदावर असतील, अधिक व्यवसाय करतायत, ज्वेलर्सचा, होलसेलचा करतायत, या सगळ्यांची एक समिती स्थापन करणार आहे आम्ही. सगळ्या गलाई बांधवांच्या मुलांची एक समिती स्थापन करणार आणि त्या माध्यमातून ती मुलं एकत्र आली पाहिजेत, त्यांचा संवाद एकमेकाशी व्यवसायाविषयी झाला पाहिजे किंवा त्यांना काय तुमच्या शारीरिक अडचणी आल्या किंवा कुठल्या पोलीस स्टेशनची अडचण आली, कुठली काय आली, GSTची आली, तर ती मुलं एकमेकाशी कॉन्टॅक्ट होतील. की आमच्याही गलाई बांधवांची मुलं आता अधिकारी झालेली आहेत बऱ्यापैकी. तर असा ह्या मुलांची एकजुटता करायचा एक विचार आहे. आपली महिला समिती आहेच, ती आता ॲक्टिव्ह आहे, ती काम करते, चालू आहे. असे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ही नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन जर पुढं चालवायचं म्हटलं तर आता शक्य आमच्या वयाच्या मानानं समजा 10 वर्षांना आम्ही शक्य नाही, त्यावेळेला ही मुलं त्यामध्ये इन्व्हॉल्व झाली पाहिजे, त्यांना एकत्र आलं पाहिजे, त्यांचं धाडस वाढलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. येणारा काळ हा फक्त एज्युकेटेड मुलांचा, म्हणजे एज्युकेशन ज्यांनी घेतले त्यांना आणि आत्ता ज्वेलर्स व्यवसाय करत असणारा येणारी सर्व माहिती त्या मुलांना मिळाली पाहिजे. या दृष्टीनं ती एक समिती आपण स्थापन करणार आहोत, त्या महिन्याभरात आम्ही करू ती. अशा पद्धतीनं आपण हा मेळावा सक्सेस केला, तुम्ही केला, आम्ही केला आणि सर्व गलाई बांधवांनी, सर्व भागातील नेते मंडळींनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांनाच एकदा पुन्हा धन्यवाद देतो आणि थांबतो.
30 जी स्टेट आहेत का नाही, प्रत्येक स्टेटचा एक एक प्रेसिडेंट पुढच्या ज्या वेळेला वर्षी जी मिटिंग होईल त्यावेळेला जवळजवळ आमची संख्या आज 10-12 हजारपेक्षा नाही, आम्ही म्हणतो जवळजवळ 15,000पर्यंत संख्या जाईल, अशी आमचं आता इथून पुढं वाटचाल आहे. त्या वाटचालीमुळं आम्ही आता काय पुढं येणाऱ्या सगळ्या गोष्टीला लोकाला कसं सामोरं जायचं, पोलीस स्टेशनच्या जसं 411चा मध्यापासून उशीर चाललेलं आहे ना, तर प्रत्येक ज्या वेळेला आमचं असोसिएशन बनल, ज्या ज्या ठिकाणी आमचं स्टेटला असोसिएशन बनल, आणि पोलीस केसचा असा प्रॉब्लेम राहतोय, ज्या ज्या वेळेला जर एखाद्या दुकानात, आता जो कालचं उदाहरण झालं की बाबा आंध्र प्रदेशमधला गुंटूरचा माणूस आला, त्याला उचलून नेला आणि धरून त्याला आला आणि त्याला काही कंटाळा वाटला किंवा त्याच्या अपमान वाटला, काहीतरी झाला आणि त्यानं आत्महत्या केली. ही गोष्ट तशी होऊ शकत नाही, ती कधी होऊ शकत नाही. ज्या वेळेला समजा एखाद्या मार्केटमध्ये कमीत कमी 20, 25, 30 लोक आमच्याकडे गलेवाले बाले असतात का मायक्रो बिझनेस करणारे असतात, एखाद्याच्या जर दुकानात जर एखाद्या पोलीसची गाडी आली किंवा पोलीस ऑफिसर जर आले तर आजूबाजूच्या जर 4, 2, 5 लोकांनी 10 लोकांनी जर येऊन नुसतं पुढं उभं राहिलं, नुसतं पुढं उभं राहिलं तर पोलीस तिथं अर्ध त्यांचं मनोबल घटलेलं असतं की बाबा ह्यांच्यावर कशी कारवाई करायची, इथं जास्त संख्या दिसते, ह्यांच्यावर काय करायचं. तर मी सगळ्या बांधवांना आमचं असं एक विनंती करतो, ज्या ज्या वेळेला अशा ज्या काय केसेस येतील त्या वेळेला जिथल्या तिथल्या ज्या त्या गावात येईल त्या गावातल्या सगळ्या गलाई बांधवांनी त्याला सपोर्ट करून त्याच्या पाठीशी जर उभं राहिलं तर इतक्या मोठ्या पद्धतीनं असं काय म्हणजे आत्महत्यापर्यंत पोहोचणं, हे पोहोचणं, हे सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर माझी अशी सगळ्या पूर्ण भारतभर असणाऱ्या, भारतातल्या जेवढ्या स्टेट असणाऱ्या सगळे जे मोठे काम करतात त्या लोकांना अशी विनंती राहील किंवा सगळ्या जिल्ह्यातल्या <clears throat> लोकांना अशी विनंती राहील, कुठल्याही प्रकारचे उद्या संकट ज्या ज्या वेळेला येईल, पोलीसचं संकट असते, आणखी लोकल जे काय तिथं कधी कधी असते बघा, मी लोकल कसं होतं, गणेश चंदा काय गणेश मंडळ बसताना आमच्या लोकांची गणेश मंडळ असताना सुद्धा तिथले लोक स्थानिक लोक सुद्धा बसले गणेश मंडळात बसलेले असतात, पण ते लोक काय दाब देऊन वगैरे जास्त दादागिरी करून तू 50,000 दे, तू 25,000 दे, अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडून घेतलं जातं. पण ह्याच्यावर सुद्धा आम्ही सगळ्या लोकांना मी बऱ्याच वेळा मार्गदर्शन करतो, तुम्ही संघटित व्हा, संघटित झाले तुम्ही मला पत्र मी तिथल्या जो कोण असेल SP किंवा IG मी आमच्या लोकांना असा असा त्रास देत आहे, हा त्रास झाला नाही पाहिजे असं आम्ही बऱ्याच वेळेला सांगतो. पण आपल्या लोकांची थोडीशी असं की एकत्र न येणं, एकमेकाला सपोर्ट न करणं हे जे आमचं दुर्दैव आहे. तर असं आजपासून माझी विनंती राहील तुमच्या माध्यमातून, सगळ्या मीडियाच्या माध्यमातून, की तुम्ही जास्तीत जास्त संघटित राहाल, एकत्र येऊन तुम्ही काम कराल तर सगळ्याच गोष्टीवर तुम्हाला फायदा होईल. त्यातल्या त्यात जसं आप्पा बोललं की बाबा आम्हाला पूर्ण बिझनेस आम्ही इतक्या कॉम्पिटिशनमध्ये इतक्या कॉम्पिटिशन खालच्या थराला नेलेला आहे, जर तुम्ही संघटित होऊन आला तर प्रत्येक मार्केटमध्ये आपापल्या असोसिएशनच्या मार्फतून बाबा नाही आम्हाला 20 पॉईंट 30 पॉईंटच व्यापाऱ्यांनी दिलं पाहिजे, तर 30 पॉईंटवरच आम्ही काम करणार, अशी आपली एकता झाली तर ते ऑटोमॅटिक देतात. तर ह्या पद्धतीने ही सगळे संघटित होऊन त्याने असं काम करायला पाहिजे, ही विनंती राहील माझी. दुसरी गोष्ट आणखीन एक अशी होते की प्रत्येक भागात ज्या लोकांना मी बऱ्याचशा लोकांना मी मीटिंगमध्ये सुद्धा बोलवतो, स्वतः मी मोठा आहे आणि बाकीच्याला कोणाला काय विचारायचे का नाही, ही एका माणसांच्या गैरसमज आहे, तो दूर करून आपण जी बाहेर सगळ्या ठिकाणी गेलेलो आहे, तुम्ही आपण महाराष्ट्रात मोठा आहे का, महाराष्ट्रात तुम्ही जागीरदार पाटील वतनदार काय असा, ज्या भागात गाव सोडून ज्या वेळेला जातोय तिथं त्यावेळेला आपण सगळे एक आहोत, आपण सगळे पैसे कमवायसाठी आलेलो आहे, पोट भरायसाठी आलेलो आहे, ही भावना लक्षात ठेवून आपण सगळे एकत्र येऊन एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे. ही अशी भावना सगळ्यांनी ठेवून घेतली तर खूप चांगले. आज आमच्या तेलंगणा माध्यमातून मी जवळजवळ आमची संघटना खूप चांगली असताना आमची इतक्यापर्यंत लक्ष असते की कोणाचा मुलगा चांगला शिकतोय, कोणाची मुलगी चांगली शिकते, ज्यावेळेला 10वीची 12वीची मार्क्स त्यांची आम्ही डिटेक्ट करतो सगळ्यांची, किंवा एका जागेला गोळा करतो, बाबा हे तुझा मुलगा चांगला आहे तर त्याला आपण मेडिकलला पाठवूया, किंवा त्याच्यापेक्षा जरा कमजोर आहे त्याला आपण बाबा इंजिनिअरिंगला पाठवूया, असं आम्ही तिथं मार्केटिंग करून मुलांचं शिक्षणात खूप मोठं आम्ही योगदान देतो. असं सगळ्या ठिकाणी आपण एकत्र आल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर मी म्हणतो सगळ्यांना आपण जोपर्यंत एकत्र येत नाही, एकत्र राहत नाही, तोपर्यंत मग आपण मुलांचं भलं करू शकत नाही, आपल्या स्वतःचा बिझनेस मोठा करू शकत नाही. एकमेकाच्या संपर्क आला तर विचाराची देवाणघेवाण होती.
मग आपण एकत्र आलो तरच ती विचाराची देवाणघेवाण होते आणि मग आपल्याला बिझनेसमध्ये आणखीन काय बाबा प्रकाश पाटलानं काय काय बिझनेस केले, मग त्यातला काय आपण मदत घेऊन आपण त्यांच्यासारखं काय वाढवू शकतो का, हे सुद्धा असं होतं. पण हे लोकांना थोडंसं मी म्हणलं तसं की मी अहमपणा किंवा तो स्वतःला मी मोठा समजणं हे बाजूला ठेवून ज्यावेळेला हे लोक आपण एकत्र येऊ त्यावेळेला संघटना मोठी होईल आणि प्रत्येक संघटनेची जी संघटना होईल यांनी नॅशनल गोल्ड अँड सिल्वर रिफायनरी जोडून त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या आपल्याला अडचणी येत आहेत, पुढं भविष्यात अडचणी येणार आहेत. आता आपण सांगितले की जे सगळे मोठे मोठे लोक जे गाळत आहेत, जे कॉर्पोरेटर लोकांनी स्वतः मशीन आणले आहेत, हे आणले आहेत, तर त्याला BISने स्वतः त्यांनीच परवानगी दिली. तर आम्ही आता BISला ते आमच्या माध्यमातून जे वेळेला आमची कमिटी बनत्या त्यावेळेला मग पृथ्वीराज बाबांच्याकडे जाणार आहे, ते कमिटी जाणार आहे, किंवा ज्या मंत्र्यांनी आम्हाला जे आश्वासन दिले ते त्यांच्याबद्दल पोचून त्यांचे जे काही आमचे पॉईंट फाइंड आउट करून त्या फाइंड आउटमध्ये BISला किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे त्या माध्यमातून बाबा ह्या लोकांना तुम्ही डायरेक्ट ज्वेलरीचा बिझनेस करतोय त्यालाच तुम्ही रिफायनरीचं पण लायसन देताय, त्यालाच तुम्ही हॉलमार्किंगचं लायसन देताय आणि मग बाकीच्यांनी काय करायचं? तर त्याच्याबद्दल थोडंसं ज्यावेळेला चर्चा करत असताना मग आबाच्या माध्यमातून त्या कमिटीबद्दल हे सुद्धा पोचवायचा प्रयत्न आम्ही करू आणि जास्तीत जास्त संघटना मजबूत करून पुढच्या ज्या वेळेला बी काम आपली दर वर्षाला जी मेळावा घ्यायचा आहे आणि मेळाव्याला वेळेला ज्या वेळेला मशिनरीवाल्यांनी जे KNCच्या लोकांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर आपल्या भागातल्या जे काही होलसेल ज्वेलर्सवाल्यांनी बी चांगला सपोर्ट केला होता. ह्या वेळेला जरी 10-20 दुकानं आली असतील तर 30 एक दुकानं आली सगळे, तर पुढच्या वेळेला हे 50च्या 60-70च्या वर जातील.
30 60.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.